नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विशाळगड व ताजापूर येथे झालेली घटना व प्रार्थना स्तरावरील भ्याड हल्ल्याचा संतप्त झालेल्या जत शहर मुस्लिम समाजाच्या वतीने मोटरसायकलवरून निषेध रॅली काढून येथील प्रांत कार्यालयास निवेदन देण्यात आले. आज दिनांक 19 जुलै रोजी शुक्रवारची सामूहिक नमाज पठण केल्यानंतर शहरातील सर्वच मशिदीतून मुस्लिम समाज बांधव थोरल्या वेशीतील शाही मशिदीसमोर एकत्रित जमा झाले. कोणत्याही प्रकारच्या घोषणाबाजी न करता शांततापूर्ण पद्धतीने शाही मशिदीपासून मोटरसायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. शहराच्या वाचनालय चौक, दगडी पूल, किस्मत चौक, संभाजी चौक मार्गे शिवाजी पेठेतून प्रांत अधिकारी कार्यालयाला जाऊन निवासी नायब तहसीलदार श्री बाळासाहेब सौदे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाडीचे नेते माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी विशाळगडावरील हा हल्ला निंदनीय असल्याबाबत खेद व्यक्त केला. जाती धर्मात तेढ निर्माण करणाऱ्या गुंडांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. याचबरोबर मौलाना आरिफ शेख, इंजिनियर राजू इनामदार, डॉक्टर शफीक इनामदार यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या. प्रक्षोभ भाषणे व चिथावणी देणारे तसेच विशाळगड व परिसरात जमावबंदीचे आदेश असताना देखील मोठ्या प्रमाणात जमाव जमावून काही समाजकंटकांनी जातीय सलोखा बिघडवण्याचा व सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा सर्व समाजकंटकांना मोका अंतर्गत कारवाई करून जिल्ह्यातून हद्दपार करावे. भारत देशात कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी समान कायद्याची व्यवस्था केली आहे. सर्वांसाठी संविधान दिलेले आहे. जे कायदा मानणार नाही अशांना कायद्याचे धाक दाखवणे जरुरी आहे. झाल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करून प्रांत कार्यालयाला जाऊन निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष मकसूद नगरची जुम्मा मस्जिद मरकजचे चेअरमन हाजी बंदेनवाज पटाईत, मुस्लिम युवा नेते मेहबूब गवंडी, कॉन्ट्रॅक्ट असोसिएशनचे सलीम गवंडी, आसिफ मकानदार, सद्दाम अत्तार, हाजीज एजाज हुजरे, हाजी यासिन पिंजारी गुरुजी, हाजी शबीरभाई इनामदार, इंजिनियर समीर नदाफ, रासपचे अखिल नगारजी, अस्लम जवळेकर, सईसाब नदाफ, हारून इनामदार, हारून मुल्ला यांच्यासह मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.
विशाळगडावरती जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. जाती जातीत तेढ ओढायचं काम ज्या गुंडांनी केलं आहे त्या गुंडावरती कारवाई झाली पाहिजे. कुठल्या प्रकारचं मतभेद नसताना जाणून बुजून अतिक्रमण काढायच्या नावाखाली तिथं जाऊन जे प्रार्थना स्थळं किंवा जे घरं पाडली ते अतिशय निंदनीय कृत्य आहे. आणि जे असे कोण गुन्हेगार असतील मग ते कुठल्याही समाजाचे असो, त्याच्यावरती कारवाई होऊन त्यांना अटक झाली पाहिजे.
मी शफीक इनामदार, विशाळगडमध्ये गेल्या रविवारी ज्या समाज विघातक, जे समाजकंटक यांनी तिथल्या विशाळगडावरील दर्ग्यासमोर असलेलं अतिक्रमण काढण्याच्या निमित्तानं खरं वस्तुस्थिती पाहता ते अतिक्रमण न्यायप्रविष्ट असताना देखील काही समाजकंटकांनी तिथे गोळा होऊन तिथला अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला, तिथली घरं उद्ध्वस्त केली, तिथं राहणारे त्या दर्ग्याची सेवा करणारे मुजावर यांच्या घरामध्ये जाळपोळ करण्यात आली, त्यांच्या लहान मुलांच्यावरती मारहाण करण्यात आली, तिथे जे आजारी लोक होते त्यांना देखील रस्त्यावर काढून फेकून दिले गेले. अशी भयानक अवस्था त्या विशाळगडच्या दर्ग्यामध्ये केली गेली. त्याचबरोबर विशाळगडापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गजापूर या छोट्याशा खेड्यामध्ये मुस्लिम समाजाची वस्ती आहे आणि त्या ठिकाणी एक मस्जिद आहे. त्या मस्जिदीमध्ये देखील जाऊन काही सामाजिक कंटकांनी जातीय दंगल व्हावी या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्र जातीदंगीनं पेटून उठावा अशा प्रकारचं कृत्य त्या समाजकंटकांनी मशिदीमध्ये जाऊन मशिदीला त्यस्तव्यस्त केलं, तिथली <clears throat> तोडफोड केली आणि त्या ठिकाणी असलेलं आमच्या समाजाचं पवित्र असं कुराण त्याला देखील जाळण्याचा प्रयत्न त्या समाजघातक समाजकंटकांनी केलेला आहे. आणि तिथं राहणाऱ्या सर्व मुस्लिम समाजातील रहिवाशांची घरं त्यांनी जाळून राख रांगोळी केलेली आहे. इथंपर्यंत की त्यांना जगण्याचं कुठलंही साधन त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं नाही. त्यांच्यावरती कडकची कडक कारवाई व्हावी आणि हे महाराष्ट्रामध्ये हे वेळोवेळी अशा प्रकारच्या घटना घडायला लागलेल्या आहेत. प्रशासनाला आम्ही वेळोवेळी जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आम्ही निवेदन देऊन आम्ही प्रशासनाला सांगत असतो की असे जे समाजकंटक आहेत, जे समाजघातक लोक आहेत, जे जातीवादी शक्ती आहे, महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करत आहे, अशा कंटकावरती, अशा समाजघातक लोकांच्यावरती कडक कारवाई करावी अशी या रूपाने आम्ही विनंती वेळोवेळी करतो. आणि आज देखील आम्ही प्रशासनाला सांगतो की जेवढं होईल तेवढं शक्य तेवढ्या कारवाई त्यांच्यावरती करावी. त्याचा मास्टरमाइंड कोण आहे त्याला पहिल्यांदा आत घालावं, नंतर बाकीच्या लोकांना घालावी अशी देखील विनंती आज या माध्यमातून करतो. आणि त्या लोकांचं जे काही नुकसान झालेलं आहे त्यांची नुकसान ताबडतोब भरपाई करून द्यावी हीच विनंती मी आज या प्रांत साहेबांना करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.